मुंबईतील खाद्यप्रेमींसाठी एक खास पर्वणी, सुगी महोत्सव दोन हजार सव्वीस, जिथे एकत्र येते आपली परंपरा, शेती आणि खाद्यसंस्कृती. मुलुंड पश्चिम येथील महाराष्ट्र सेवा संघ येथे कालपासून सुरू आहे हा अनोखा महोत्सव. शुक्रवार सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी चार वाजता या सुगी महोत्सवाचं उद्घाटन खाद्य संस्कृती इतिहासकार मोहसीना मुकादम मॅडम आणि शेतकरी मोहन अनपट यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या महोत्सवात खादाडी टेरेसवर विविध खाद्यपदार्थांची रेलचेल आहे, तर सूल गद्रे हॉलमध्ये खरेदीसाठी खास दालन मांडण्यात आलं आहे. याशिवाय शंकर गोखले सभागृहात खास गप्पा आणि संवाद सत्रांची सुविधा देखील आहे. परंपरागत चवी, शेतकऱ्यांची मेहनत आणि खाद्य संस्कृतीचा इतिहास अनुभवायचा असेल तर सुगी महोत्सव दोन हजार सव्वीस नक्कीच चुकवू नका. आजच आपल्या कुटुंबीय आणि मित्रांसह या अनोख्या महोत्सवाला भेट द्या आणि अनुभव घ्या सुगीचा, चवीचा आणि संस्कृतीचा.
सातारा जिल्ह्यातलं गाव, परंतु विस्थापनानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान या गावाचं पुनर्वसन सोलापूर जिल्ह्यातल्या आजपर्यंत जवळजवळ पंचवीस म्हणजे जवळ सेहेचाळीस वर्ष या सगळ्या काळामध्ये या गावानं खूप संघर्ष वेगवेगळ्या पद्धतीने केला. परंतु आपलं जगणं सुंदर व्हावं, ते जगणं कोणाचं तरी प्रेरणास्थान व्हावं, ही प्रामाणिक भूमिका घेऊन त्या गावातल्या माझ्यासारख्या तरुण मुलांनी दोन हजार सालापासून गेल्या पंचवीस वर्षापासून त्या गावामध्ये झाडं लावायला सुरुवात केली. आणि मग ती झाडं लावत असताना गेले आज अखेर जवळजवळ सतरा ते अठरा हजार झाडं लावून जगवली. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं दिला जाणारा वनश्री हा पुरस्कार संस्था संवर्गात या गावाला दिला गेला. आणि मग या सगळं करत असताना मधल्या काळामध्ये आरीची पण जंगल तोड झाली आणि मग त्याचा निषेध म्हणून आम्ही एकाच दिवशी साडेसातशे झाडं लावली. झाडं तोडले तर झाडं लावूया असं एक साधी कल्पना मांडली. त्याचं निषेधाचं काही माहित नाही नेमकं काय कारण आहे काय नाही, पण कुठंतरी तोडल्या तर इकडं आपण लावूया, ते आम्ही जगवली आणि त्याला आम्ही नाव पण तसंच दिलं. ते असं सगळं करत असताना आमच्या लक्षात आलं की हे निसर्ग म्हणजे आम्ही मानवी निर्माण तिथं केलाय. खरं तर मूळ महाबळेश्वरच्या पायथ्यानं तिथे गेल्यानंतर म्हणजे ताईंना माहित आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा दोनशे तीनशे मिलीमीटर फक्त पाऊस पडतो आणि म्हणून तिथं तिथला निसर्ग, तिथली निसर्ग संपदा एकदमच प्रचंड कमी प्रमाणात आहे. म्हणून ही सगळी आम्ही गावातल्या माणसांनी उभी केली आणि हे करत असताना गावातच लोकांना रोजगार मिळाला पाहिजे हे वरगाई महिला सहकारी संस्था नावाची संस्था महिलांचे स्थापन केले, ज्यामध्ये प्रत्येक घरातली एक महिला घेतली.
तिची नोंदणी एम टी डी सीकडे केली आणि त्या संस्थेमार्फत गेल्या तीन वर्षात सगळीकडे आता त्याला जास्त हे गेल्या वेळी पंतप्रधानांनी सुद्धा आवाहन केलं आणि मिलेट वर्ष म्हणून घोषित केलं. या सगळ्याच्या अनुषंगानं हे आम्ही करत असताना मी खास करून आभार शुभांगी जोशी आणि डॉक्टरांचे, अनिल जोशींचं मानेन की त्यांनी एका चिंचणीसारख्या गावाला मुंबईसारख्या ठिकाणी आणून जोडून पुन्हा म्हणजे गावाकडून मुंबईला आणलं. खरं तर हा एक वेगळा उपक्रम आम्हाला दिला, त्याबद्दल मी ह्या दोघांचं एकूणच या सुगी महोत्सवाचं आणि महाराष्ट्र सेवा संघाचं मी मनापासून आभार मानतो. आणि या हुरडा पार्टीला आपण सगळ्यांनी आमच्या शेतातला हुरडा आपण स्वाद घेण्यासाठी यावं, त्याची मजा घेण्यासाठी एवढं एवढंच आवाहन करतो मी.
सारखा अनुभव नाहीये, पण हे जे काही करताय तो खूपच छान आहे. मी तर जाणारच आहे, तुम्ही पण व्हिजिट करा. आणि आता थोडंसं मुंबई स्वयंपाकघरबद्दल बोलेन की भक्ती आणि तिची संपूर्ण टीम हा जो उपक्रम चालवत आहे तो माझ्यासारख्या खवय्यांना आणि खाद्यसंस्कृतीच्या इतिहासकारांना दोघांना खूप भावतोय. कारण एवढी वेगवेगळी माहिती मिळते आणि एवढ्या डिटेलमध्ये ती माहिती मिळत असते की मला दहा पुस्तकं वाचूनही मिळणार नाही ती एकाच स्टोअरमध्ये मिळते. त्यामुळे हा उपक्रम असाच चालू राहावा. अनेक सुगी महोत्सव करावेत त्यांनी, म्हणजे सुगी नाही मग पावसाळ्यामध्ये रानो रानभाज्यांचा पण महोत्सव करावा. कल्पना द्यायला नाही जाते त्यांना, पण ते करायला नाही तर आपली मजा होईल. त्यामुळे
एक गंमत सांगू का की ह्याची कल्पना माझ्या मनात खूप होती, पण मला नंदिनी हंबर्डे जे आहेत महाराष्ट्र सेवा संघाचे, त्यांनी फोन केला आणि आमच्याकडे असा काहीतरी कार्यक्रम कर.
हा
मैत्रिणीच्या पहिल्या वर्षीपासून सगळ्या महिला सदस्य पण जोडले गेलेत आणि आता महाराष्ट्र सेवा संघाचे सगळे पदाधिकारी अगदी टेबल हलवण्यापासून म्युझिक सिस्टीम, माईक सिस्टीम आहे का, इलेक्ट्रिक, ते करतात, म्हणजे आम्हाला जागा देतात, कारण अजून मॉनिटाईज झालेला वगैरे नाही उपक्रम, फक्त आमची हौस आहे.
प्रत्येक प्रांताची माहिती आपल्याला असेल असं नाही ना, शेवटी प्रत्येकाचं स्वयंपाकघर वेगळं असतं. इकडे काय खास बनतं ते या माध्यमातून त्याची ओळख होते आणि वरच्या मजल्याच्या माध्यमातून टाकायला देखील मिळतं. Thank you very much. सगळ्यांचे एकूणी मुंबई स्वयंपाकघराचे पदाधिकारी आहेत, स्वतःचा वेळ देऊन काम करतात. त्या सगळ्यांचे सगळ्या जे मुंबई स्वयंपाकघराचे मेंबर्स आहेत त्यांच्यातर्फे मी प्राथमिक म्हणून आभार मानते.
खूप मोठा आशीर्वाद.
हा जो सुगी महोत्सव आहे त्याच्यामधली हुरडा पार्टी आहे आणि सुगी महोत्सव मला भक्ती चपळगावकर यांनी ज्या पद्धतीनं मला त्यांनी वर्णन केलं आणि मी आलो आणि मला इथे आल्यावरती खरोखर आनंद असा वाटला की मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरतो आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याची खाद्य संस्कृती, त्या गावातून आलेली माणसं, ती पण मुंबईत, महाराष्ट्राच्या राजधानीत, इतकी माणसं marathi एका ठिकाणी हल्ली दुर्मिळ झालीत पाहायला मिळणं. या सुगी महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या मुंबई शहरामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून माणसं आली. त्यांनी आपापली बरोबर येताना खाद्य संस्कृती आणली. काही लोकांनी आपल्याबरोबर अनेक बनवलेल्या वस्तू विकायला आणल्या आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येनं marathi लोक जमले. मी सांगितलं मगाशी भक भक्ती चपळगावकरांना, ही जागा कमी पडते आहे. मुलुंडसारख्या ठिकाणी हे अधिक भव्य स्वरूपात जर झालं तर अख्खी मुंबई येथे या सुगी महोत्सवाला पुढल्या वर्षी येईल. मी त्यांना शुभेच्छा देतो.